maratha आंदोलक manojjarange यांच्या लढ्याला अखेर यश आलंय. सरकारकडून जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या आहेत. नव्या अध्यादेशात सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे जरांगे आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उपोषण सोडणार आहेत. तर थोड्याच वेळात manojjarange यांचं उपोषण सोडलं जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत manojjarange उपोषण सोडणार आहेत. नव्या अध्यादेशात सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे आता manojjarange उपोषण सोडणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जरांगे उपोषण सोडतील.
20-22 जण यांनी शब्दाना शब्दाची जोपर्यंत आपण आंदोलन करत होतो तोपर्यंत आपण विरोध करत होतो. मग ते पक्ष कोणचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो, ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, आपला त्यांचा विरोध संपला. आपण समाज म्हणून काम केलेलं आत्तापर्यंत, आजपर्यंत. आजपासून आपण ते कोणत्या पक्षाचा आडवा येऊ त्याला सोडलेलं नाही maratha आरक्षणाच्या विरोधात. आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करत होतो. maratha समाजाच्या पोरांचं कल्याण होतंय हे आपला लढा होता खरा, तो आपण यशस्वी केला. आजपासून आपला त्यांचा विषय विरोधाचा संपलेला आहे. समाज म्हणून तुमचं ते वैयक्तिक काय असेल ते त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण समाज म्हणून आपला विषय आज संपलेला आहे.
तर जरांगेंच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत. नोंदी सापडलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. सगळ्या सोयऱ्यांबद्दल अध्यादेशात समावेश करण्यात आलेला आहे. maratha बांधवांवरील गुन्हे मागे घेण्याचे आदेश देण्यात आले. तर वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमण्यात येईल. मराठवाड्यातील नोंदींबाबत शिंदे समिती गॅझेट काढणार आहे. विधानसभेत याच संदर्भात कायदाही आणला जाणार आहे.